राम राम मामा.
राम राम.
अ, तुमचं नाव आणि गाव सांगा इथं.
खंडाळी, अहमदपूर तालुका, जिल्हा लातूर.
अ, आणि तुमचं नाव?
मारुती जयराम सोनकांबळे.
तर किती जनावर आहेत तुमच्याकडे हे देवणीचे आता?
ती तीन आहेत.
हे तीन आहेत. ही गाय, हे वासरू, हे कारवड आहे.
हां हां, कारवाड. हां.
तर अ, हे विकायसाठी आणले का?
नाही नाही, परदर्शक आहे.
प्रदर्शनासाठी आणलेले आहे.
हां.
अ, याची किंमत काय असते अंदाजे जर विकत घ्यायची असेल तर?
आता ते घेण्यावर असते.
आता हे वासरू घ्यायचं असलं तर याची किंमत?
आता हे गाय वासरू पन्नास हजार रुपये बसीच आहेत.
हे गाय, ही गाय आणि हे वासरू पन्नास हजार रुपयाला जाते.
हो, जाते. हां.
आणि ती कालवड?
ती तीस पस्तीस हजार रुपयाला जाते या.
ती तीस पस्तीस हजाराची कालवड आहे.
हां,
तर अ, तुमच्याकडे विकत मिळतात का घ्यायचे असतील कोणाला तर?
मिळतात की.
बावीस त्र्याहत्तर चाळीस सोळा.
नव्याण्णव बावीस त्र्याहत्तर चाळीस सोळा हा यांचा मोबाईल नंबर आहे. ज्यांना कोणाला यांच्या स- जनावर घ्यायचे असतील तर यांच्यासोबत संपर्क साधावा. धन्यवाद.